हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, मी बसले आता, कारण काय बसले काय माहिती नाही. सगळे क्लासला गेलेत, मोठी पोरगी झोपली कारण की तिची तब्येत आहे खराब. अहो नाही आले कामावरून, सगळे खाली आहेत, मी आहे वरती एकटीच. तर काय करू म्हटलं, काय करणार. तर स्वयंपाक पण करायचा आहे, मग बसले निवांत मोबाईल बघत. बघा, बघ बघून बघून डोळे लाल लाल झाले, पण मोबाईल सोडायचा नाही. तर चला, मी आता काय करू असं झाले. तर राहूंचा फोन आला होता, ते म्हटले त्यांचे डॉक्युमेंट लागणार आहेत, काढून ठेव, तोपर्यंत ते सामान वगैरे घेऊन येतील, काय घेऊन येतील काय माहिती नाही. मग स्वयंपाकाला लागूया. तर चला बघूया काय सामान, त्यांना डॉक्युमेंट काढून ठेवते पहिलं. <clears throat> आमचा पसारा बघू शकता, किती पण नीट करा, हे परत असंच होणार. तर जाऊ द्यायला, इग्नोर करू. आणि आमचे डॉक्युमेंट बघा कुठं असतात. <laughs> हे बघा, इकडे एक फाईल आहे आणि इकडे एक फाईल आहे. असे आमचे डॉक्युमेंट कुठं पण असतात रे बाबा. काढून घेत बघा, आहोंचे सगळे डॉक्युमेंट ह्याच्यामध्ये आहेत, काढून ठेवले मी. किती सारे आहेत बघा. <laughs> बापरे, पोरींचे पण ह्याच्यातच आहे, बघू शकता. तर चला, इकडं आहोंचे डॉक्युमेंट तुम्हाला सांगते. आमचा फॅमिली फोटो भेटलाय बघा, दोन तीन वर्षापूर्वीचा आहे वाटतं. मी किती सुकडी होते, आता किती जाडी झाली आहे ना. बघा, नाही आला अजून. माझ्या मुलीच्या पण फोटो भेटल्या. इकडं बघा, मी पूर्वी कशी दिसायची. हा फोटो मला खूप आवडतो नाही का. हे बघा किती छान आहे. तीन चार वर्षापूर्वीचा आहे आमचा फॅमिली फोटो. तर चला, असं गोष्टी भेटतात आणि खात खात चालू आहे बघा, असं चना खारमुरे खात. हे बघा, टाइमपाससाठी आणून ठेवतात आहो, मला लागतं म्हणजे असं खायला नाही का चटपटर. तर चला मी असे ठेवून देते आणि पहिला आहोंचे कागदपत्र पण ठेवून देते. किती साऱ्या फायली झाल्यात बघा. हाय गदम लागला, दळण टाकले ना दळायला, गिरणीमध्ये दळण टाकलं. घरी येऊन बघते तर काय आहोनी काय आणलंच नाही. मग आता घरात आहे तेच बनवलं. अगं भरपूर आहे, असं काही नाही आहे. तर चला तुम्हाला दाखवते काय आणलं. काहीच नाही आणलं, सामान संपले तेवढंच आणलं आहे बघा. शेंगदाणे संपले होते, भाजीला शेंगदाणे लागतात ना. आणि इकडे आहे हे मी साबण वापरते बघा, माझं साबण संपलं होतं, कोलगेट संपलं होतं. आणि पीठ संपल्यावर आम्ही असं पीठ आणतो. तुम्ही पण आणतो का सांगा. दळण टाईम लागणार बोलले, मग मी असं आणलं.
आम्ही गावी पण असं शेजाऱ्याकडून पीठ आणायचो, आता पण आणतो बरं का. सिटीमध्ये असं उसणं पासणं घ्यायचं असं पण आता पण आहे. चला तर बघूया मेरे फ्रीज में क्या है. भाजीला बघा मी फ्रीज किती स्वच्छ ठेवलाय आहे की नाही. हे बघा आमच्या पोरांना काय काय खायला लागतं. इकडं जाम आहे, इकडं श्रीखंड आहे, तरी म्हणतात खायचं नाही खायचं नाही. आपल्याला इकडं माझ्या फ्रीजमध्ये तुम्हाला फर्स्ट टाईम ॲपल नाही दिसणार, कारण की मला किळस बसली रोज ॲपल खाऊन. मग मी आता काकडीच खाते जास्त. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी भेंडी आणि उसनं पीठ आणले ज्वारीचं. चला भेंडी वगैरे धुवून घेते आणि मी स्वयंपाक करते. मम्मी नाही पाहिजे का? आले आले पप्पा पाहिजे, मम्मी नाही पाहिजे. पप्पा केस कापाय गेले. मी नाही का घरात? आल्याला पप्पा करतीये.
सोने सोने रंग दे
गेलास का?
के.
सांग ना मग ब्लॉग चालू केला मग. तर चला बघा पटापटा स्वयंपाक करते. एकीकडे मसाले भात करणार आहे आणि एकीकडे भेंडीची भाजी आणि मस्त अशा भाकरी बनवणार आहे. वरण भात रोज रोज खाऊन कंटाळा आलाय, म्हणून चला म्हटलं खिचडी भात बनवूया. अशी मस्त मस्त बारीक बारीक भेंडी कापते आणि पटापटा स्वयंपाक करते. चलो बंद करू आधी मैं स्वयंपाक. बघू शकता माझा फायनल स्वयंपाक झाला. अशा मस्त भाकरी केल्या ज्वारीच्या आणि इकडे मस्त अशी भेंडी बघा कसं आहे, सुगरण आहे की नाही मी. हे बघा अशी मस्त भेंडी आणि इकडं मसाले भात बघा किती मस्त झालाय सुट्टा सुट्टा. तर चला जेवायचे. वाव किती खमंग वास सुटलाय माझ्या खिचडी भाताचा. तर चला असा मस्त मेनू आहे आजचा छोटूसा. हे बघा छोटीशी एक छोटंसं पीठ उरलं होतं, मग त्याची अशी क्यूट छोटीशी भाकरी केली. तर चला मग जेवतो. झाली बघा मामाने येता येता फालुदा आणलाय लेकरांना. हे बघा मामा आला कामावरून, मला पण आणलंय.
एक मिनट अप्पू. अरे लेकिन किसने बोला था इसका भला करने के लिए? तुमसे बात कर रहा हूं मैं. मैंने क्या किया? ये क्या किया भाई? भूल गया जीवला के बछड़े को?